प्राप्तीच्या स्कूलसाठी इथे बटाट्याची भाजी केली आहे, यांच्यासाठी चहा आणि आता तिचा टिफिन भरला आहे. आता अथर्वलाही हेच देणार आहे. इथं वॉटर बॉटल, त्याचा वॉटर बॉटलचा शेप फार आवडतो. सकाळचे आता सात वाजलेत.
येस मम्मा. टाइम काय झालाय?
Seven five.
Seven five. Mummy जाऊ का खाली?
हो जा ना, आता टिफिन बॅग घेऊन जा.
हां ठीक आहे. हे घे.
सकाळी सकाळी गॅस पण संपला होता, खूपच घाई झाली आज. मी आत्ता इथं सारिकाताईच्या घरी आले आणि इथे सर्वजण बसलेत, हळदी कुंकाला आलेले.
मिरची नाही घालायची. साडी ना किंवा काढणे काही. मी तर त्यावेळेस नाही केलं. मागच्या वेळेस ना मला माहितीच नव्हतं, पिवळ्यावर आली होती तर पिवळीच घालून गेले होते.
छान दिसते सारिकाताई,
आल्यानंतर कळालं पिवळ्यावर.
खरंच छान दिसते.
वाटी द्यायची आणखी तिळगुळाची ठेव तिथे. कधी खायची? वहिनींची पण भेट झाली.
वहिनी पण दाखव,
लई दिवसात लोक गाठ पडतात बाई.
वहिनी पण दाखव द्या.
होय? हा हा ना, अशीच भेट होते.
मम्मा काय करते तू?
तुला आज काय खायचं होतं?
मला पावभाजी.
तर आता मी तर कांदा बारीक करून घेते आधी.
काय बनवतीये?
पावभाजी.
पावभाजी. मी मम्मा
काय टाकती बाळा?
कांदा
मी टाकून देऊ
नाही नाही
कांदा? आणि काय त्यात?
कांदा आणि
हाताने कर पिलू, ढोबळी मिरची
कसं काढू, असं काढू मम्मा, पण ते हे लागून जाईल म्हणून मग.
हाताने कर. चॉपरमध्ये मी आता टोमॅटो टाकते.
आणि माझं खूप जुनं आहे, खूप वर्ष झाले चॉपरला. बघा किती छान झालाय कांदा. अजून बारीक होईल पण मला नकोय बारीक, तरी थोडा करते अजून. ठीक आहे. कांदा छान असा कलर आलाय भाजी पावभाजीच्या भाजीला. तर दूध तापवायला ठेवले. गाई घरच्या गाईचं दूध आहे. आणि तुम्हाला दाखवते अथर्व काय करतोय. इकडे भंब्या आत्ताच अभ्यास करायला बसलाय. ए बाबू इकडे बघ,
काय
आज पण केस कट करायचे राहिले
मॅडम हर हर वरडायला लागली बाई.
हो ना. चला अभ्यास करू रे बाळा, माझं बाळ खूप हुशार आहे, अभ्यास करतय. हे पिठाचं आत ठेवते हा, ज्वारीचं पीठ आणलंय. ती पावभाजी झाली. उजेडामुळे लालपणा कमी दिसतोय, खूप छान आलंय बघा किती थिन झाले पाव. झाले आता पोरांना वाढते जेवायला, दोघांना पण वाढून घेते. बटर पावभाजी
खूप टेस्टी आहे.
आवडली ना आता तुला?
हो.
त्याला ओरडले म्हणून तो. आणि कपडे का काढलेस? आ घाल सांगितलं होतं ना तुला, लवकर खाऊन घ्या.
मेन गोष्ट दाखवा.
काय दाखवायची?